कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
माझी मागणी आहे सर, माझा घर दार उद्ध्वस्त करून टाकितलं. माझी माझी लेकरं, माझी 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 कपडे नाही आम्हाला, भांडे नाही घरामध्ये. आम्ही उन्हामध्ये बसलोत, माझे लेकरं बाय सगळं घेऊन उन्हामध्ये बसलोत. माझी मागणी, माझं घरदार वन खात्याने कार म्हणजे भरून द्यावे, माझी एवढीच मागणी.
हां, अजून काय मागणी आहे तुमची?
आमची आमची पुतणीचा गुन्हा द- त्यांच्यावर वा- शिव द- संदीप ढाक हा वन भिक संदीप ढाकणे आहे का, त्यांच्यावर गुन्हा दाखल आहे आमच्या पुतणीवर. आमच्या राम ढाकणे, दिलीप ढाकणे, राम ढा म- महेश ढाकणे एवढ्यावर गुन्हे दाखल आहे. ते तात्काळच अटक करणे पाहिजे, आमची एवढी मागणी.
किती दिवस बसणार आहे तुम्ही इथं?
आमचे उपोषण सुटत नाही त्या त्यापर्यंत न्याय भेटत नाही मला, त्यापर्यंत मी इथंच बसणार आहे.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव तेजू satish bhosale.